नमस्कार मित्रांनो, आज आपले श्री गणेश जयंती निमित्त हरिनाम सप्ताह सुरू झाला होता आणि सप्ताहाचा पहिला दिवस होता. वर्ष एक फोर्टी वन वा होता. त्यासाठी आम्ही गणपती बाप्पाचे मंदिरात पाय पडलो आणि नंतर हरिपाठ भजन केल्यानंतर रात्री मंदिर खूप सुंदर आणि लाईट खूपच सुंदर दिसत होते. आणि तुम्ही बघू शकता, या आमची मंदिराची एंट्री किती सुंदर प्रकारे केली आहे. आणि गणपती बाप्पाची मूर्ती किती सुंदर होती, किती सुंदर. आणि इथे शिवलिंग किती सुंदर. माऊली पण खूपच सुंदर दिसत होती. तुळशीला पण खूपच सुंदर दिसत होती. नंदी मामा, कासव मामा पण खूप सुंदर दिसत होता. इथे भजन चालू होता. इथे सकाळचं जेवणही सुद्धा चालू होता. त्यानंतर भजन चालू झाला. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर प्रकारे वाजवत होते. खूप सुंदर प्रकारे वाजवल्यानंतर खूपच छान आवाजही सुद्धा येत होता. तुम्ही बघू शकता. आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच आमचा सप्ताही सुद्धा सुरुवात झाली होती सप्त्याची. इथे तुम्ही बघू शकता, सर्वजण हरिपाठाचा भजनाचा आनंद घेत होते. तुम्ही बघू शक बघू पाहू शकता. आणि इथे सर्वजण आनंदाने भजन ऐकत, हरिपाठ भजन ऐकत होते. त्यानंतर सर्वजण खूप छान प्रकारे पप्पा आणि सर्वजण खूप छान प्रकारे वाजवतही सुद्धा होते. लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंटमध्ये कसं वाटले. धन्यवाद.